मित्रांनो, आज पवित्र असा सण म्हणजेच काय, रक्षाबंधन आणि बहीण भावाचं अतूट प्रेम दाखवणारं रक्षाबंधन. रक्षाबंधन निमित्त बहीण भावाला ओवाळते, बहीण भावाला हातावरती राखी बांधते, बरोबर? राखी बांधते म्हणजे एक प्रकारे भावाकडून वचन घेते की तू माझी रक्षा करण्याची जबाबदारी तुझी आहे. आता आपला हा सण संपूर्ण भारतात साजरा केला जातो, भारताच्या बाहेर पण साजरा केला जातो. खरंच एक एक आगळा वेगळा आनंद याच्यात असतो. तर या सणाच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छाच आहे. पण यावरती मी एक तुम्हाला एक या व्हिडिओ बनवण्याचं माध्यम म्हणजे मला असं सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की आपण भरपूर जण काय करतात, दुकानात जातात आणि वेगवेगळ्या राख्या खरेदी करतात. निश्चितच त्याच्यात पण क्रिएटिव्हिटी आहे, त्यात पण कोणी न कोणी त्या बनवलेल्याच आहे. परंतु खरं काही ठिकाणी अशी पण परिस्थिती आहे. तर माझी जी शाळा आहे, आपल्या शाळेचं नाव सांगा रे, सांगा मोठ्याने.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाटद नंबर 1.
हां, तर माझी जी शाळा आहे तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाटद नंबर 1 आहे. आणि माझ्या शाळेतील या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी काय केलं माहिती आहे का, की दुकानातून जाऊन त्या ठिकाणी राखी घेणं यांना म्हणजे परवडत नाही. आणि कुठेतरी यांनी असा विचार केला की आम्ही दुकानातून राखी न आणता आम्ही स्वतःच्या मनाने राखी तयार करणार. हे बघा, गरिबाचे लेकरं आहे आणि विशेषतः हे स्वतःच्या मनाने राखी केलेली. यांची राखी कशी असेल, किती म्हणजे आकर्षक दिसती काय याला महत्त्व नाही, पण स्वतःच्या मनाने बनवलेल्या राखीला खूपच महत्त्व आहे. तर या ठिकाणी जी चिमुकली मुलगी आहे या मुलीसोबत आपण संवाद साधू आणि आमची शाळेतील मुलगी आहे, हिला मी विचारतो की ही राखी वगैरे कसं तिनं बनवली आहे. अवनी, तुझं पूर्ण नाव सांग एकदा.
अवनी नितीन जाधव.
बर, मित्रांनो हे बघा, हिला प्राथमिक स्वरूपात मी हिलाच फक्त माहिती विचारतो. अवनी, तू ही राखी कशी बनवली?
आधी धागा घेतला.
बर, धागा घेऊन नंतर काय केलं?
गुंडाळला.
हां, नंतर काय केलं?
नंतर मग त्याला काढला हातातून.
बर, आणि नंतर?
आणि मग दुसरा धागा असतो ना, त्याच्याने त्याला परत गुंडला आला.
हां, परत गुंडाळलं. बर, आणि नंतर मग राखी?
आणि मग नंतर कैचीने साईटून साईटून कापला आणि मग राखी तयार.
बर, नंतर कैचीना साईटवरून कापून राखी तयार केली. आता मित्रांनो, तो राखी बनवण्याचा प्रत्यक्ष व्हिडिओ मी या ठिकाणी दाखवला असता, परंतु आता वेळ कमी आहे. पण याने जे घरून तयार करून राखी या ठिकाणी आणलेली आहे, तर या चिमुकल्यांसाठी यांनी बनवलेल्या राखीसाठी 100% अपेक्षा आहे कमीत कमी आपण सगळ्यांनी किमान लाईक करा आणि यांची क्रिएटिव्हिटी अशीच असंच तुम्ही प्रत्येक वर्षी 100% सगळ्यांनी काय करा, राख्या तयार करा.